जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. चला मग भेटूया. 500-600 घराचं गाव आहे गाईज. हे बघून घ्या आमचा डायरेक्टर साहेब अंदर. डायरेक्टर साहेब, सांगा काहीतरी.
बोला, काय म्हणता? लगाव थोडी.
कसं काय?
पुरण आता काय सांगू भावा तुले, आमच्या गावात काय होऊन आहे, पुरं इकडे वातावरण लय बेकार झालेलं आहे. पाणी नाही, पूर्ण टोबून टाकले आम्ही आता.
येईन येईन, पाणी येईन रे बाबा. देवागिवावर पाणी टाकले का नाही रे बाबा?
देवावर पाणी टाकून घुगऱ्या खाऊन लगाव परपर जाऊ नये, मोकळं होऊ नये काम इकडे. आता काय कराव?
अरे बापरे.
सांगू सांगू आता थकून गेलो.
ठीक आहे, ठीक आहे. येईन येईन, पाणी येईनच येईन बाबा पाणी.
बाबा, पाण्यासाठी इथं पुरा गोंधळ चालू आहे. पुरा घाम निघून राहिला पण पाणी नाही येऊन राहिला. टोबणं चाललं इकडे, पुरं गवताचे गवते होत होत आहे वावरामध्ये.
आपण काय करू, रोहिणी मंत्री लावून ठेवू.
काय म्हणते आजीबा, कशी आहे हो तब्येत? तब्येत चांगली आहे ना? हा, काय झालं मग? काय जे आहे आमची आजीबाई. सांग, तब्येतीबद्दल सांग ना काही ना काही. कशी तब्येत आहे, काय आता इथं लोड झाली हो तू? हा, बरं आहे ना तब्येत? मागं दवाखान्यात गेलती ना?
याच्यासाठीच होती ना पहिले.
हे आमचे मोठे मोठे लागो, हे दादा, हे काका, हे आमची आई, हे आमची. हा, आता करंजीत जाऊ का?
हो, जा.
आज शनिवार आहे ना, करंजीचा बाजार आहे ना?
हो, जा जा.
अजून?
चिकन सामान, अद्रक आणतो.
सामान, अद्रक, अजून सांग सांग.
काय आणतो?
चिकन घेऊन येतो, मग करू आपण चिकन चाले. चला मग आता जाऊया गाईत
हो, जा.
करंजी. इच्छा अर्धा किलो वांगे देऊन द्या. हे आहे हैदराबादी कोंबड्या, गावरानी आणि हैदराबादी. आपले वाले बायलर. हे शॉप करंजीचा तब्येत पाहून घ्या. कोणाचं चिकन कोंबडी न्यासाठी आला कावडा.
1 किलो घेऊन पर्यंत.
लेग पीस ठेवा ना भाऊ. करंजीचा बाजार.
तर काही झाला माझा बाजार करंजीचा, चिकन बी घेतलं, सर्व घेतलं. आता निघू घराकडे, चिकन बनवू, मग घरी गेल्यावर चॅलेंज आपण. चिकन मास्टर मोठे आहे. इथे आहे मसाले चिकन बनवायचे. का टाकले? कांदा टाकले,
कांदा लसूण.
धनिया पावडर, थोडंसं धनिया पावडर.
धने पावडर जरा.
हे काय?
धने पावडर.
धनिया पावडर. हे कालवाचं.
हो.
हे काय मसाला?
जिरे पावडर.
जिरा पावडर, थोडंसं जिरा पावडर. याला थोडंसं कावला लागेल.
लसूण, कांदा.
कांदा, कांदा पेस्ट.
कांद्याचं पेस्ट. कांदा पेस्ट. हो ना. टमाटर, टमाटर थोडंसं हे भाजी येते. हां.
मसाला,
हो. चिकन मसाला.
चिकन मसाला.
हां.
हे कोणता मसाला?
गोडा गोडा मसाला,
हे गोडा मसाला,
म्हणजे मटन मसाला.
मटन मसाला.
हां. हे आणि हे नाही का सावजी,
सावजी.
सावजी मसाला, सावजी मसाला. फिरवावं लागते. सावजी मसाला झाला. सांबार.
हे आहे सांबार.
हे आहे सांबार.
थोडंसं कालवा लागते काय याला?
कालवा लागते.
किती मिनटं?
कालवल्याशिवाय कसं एक मिनिट. म्हणजे आता खोबरं.
हे आहे खोबरं.
हां.
खोबरं हा तेल ठेवावं लागेल थोडंसं. आणि मीठ,
मीठ, हळद.
हळद गिळद सब. हां.
आता टाकलं याच्यामध्ये चिकन.
आता टाकलं चिकन.
15 ते 20 मिनटं म्हणजे शिजून जाते काही चिकन. फिरवा आता त्याला.
आता फिरवते.
भाजी रेडी, तयार बनवून. चला आता करूया challenge. Chicken leg piece super, एक नंबर. मस्त बनवलं मोठे आहे ना चिकन लेग पीस. रोटी सुपर, काकडी एक नंबर, टमाटा सुपर, मस्त बनवलं छान, एक नंबर. आता करू फिनिश. चला.